सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारत पाकिस्तान युद्धाचे ढग गडद होत असताना राज्यातील महत्त्वाच्या पदावर विशेषतः आरोग्य, आपत्ती व्यवस्थापन आदी विभागातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा निवासस्थानी शुक्रवारी झालेल्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठकीत फडणवीस यांनी पोलीस प्रशासकीय यंत्रणेकडून राज्यातील एकूणच सुरक्षा आणि सज्जतेचा आढावा घेतलाय. मॉकड्रिल, ब्लॅकआउट आदींबाबत त्यांनी विविध सूचना केलेल्या आहे. प्रत्येक जिल्ह्यात मॉकड्रिल करा आणि जिल्हास्तरावर वॉर रूम स्थापित करा. केंद्र सरकारच्या युनियन वॉर बुकचे सखोल अध्ययन करत त्यांची सर्वांना माहिती द्या, असं सांगण्यात आलेलं आहे. मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रातील सर्व महानगरपालिकांना ब्लॅकआउटबाबत जागरूकता निर्माण करण्यास सांगा. यामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थांना सहभागी करून घ्या, असंही फडणवीसांनी सांगितलेलं आहे. तर अतिमहत्त्वाच्या पायाभूत सुविधांवर सायबर हल्ले होण्याची शक्यता लक्षात घेता सायबर विभागाकडून ऑडिट करून घ्यावे. सरकार आणि सुरक्षा यंत्रणा यात अधिक समन्वयासाठी मुंबईतील सैन्यांचे तीनही दल तसेच कोस्टगार्डच्या प्रमुखांना पुढील बैठकीत निमंत्रित करा, अशा सूचना देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आहे. तर सैन्य दल, तटरक्षक दलाकडून जी तयारी सुरू आहे त्याचे चित्रीकरण करून कुणीही समाज माध्यमात व्हिडिओ टाकून प्रसारित करू नये, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलंय. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.